तर पुष्कर सर, अं, तुमचं आता म्हणजे आतापर्यंतचे सगळे सिनेमे सुपर डुपर हिट होते आणि आता मंजिरी सोबतचा हा चित्रपट येतोय अदृश्य, तर अदृश्यबद्दल काय सांगाल?
हो, खूप छान वाटलं मंजिरी बरोबर काम करताना. मंजिरीची पहिली मराठी फिल्म आहे आणि देहरादून मध्ये ही फिल्म शूट झाली आहे.
हो.
सहसा आपल्या मराठी फिल्म्स मध्ये थ्रिलर फिल्म्स बनत नाहीत जास्ती, तर ही लव्ह स्टोरी थ्रिलर आहे आणि you know खूप सस्पेन्स आहे ह्याच्यामध्ये.
हा.
मंजिरीचा डबल रोल असल्यामुळे तिच्या जुळ्या बहिणीची डेथ होते आणि त्याचा शोध घेण्यासाठी मंजिरी खूप धडपड करते. Is it a suicide or a murder, तर ह्या विषयी ही सगळी फिल्म आहे आणि प्रचंड प्रचंड थ्रिलिंग एलिमेंट्स आहेत फिल्ममध्ये.
पूर्ण थ्रिलर चित्रपट.
खूप छान सस्पेन्स आहे. कबीर लाल सर जे बॉलिवूड मधले प्रख्यात डीओपी आहेत, कॅमेरामॅन आहेत, त्यांची ही पहिली मराठी फिल्म आहे ऍज ऍज अ डिरेक्टर आणि खूप छान त्यांनी डिरेक्ट केलंय because ते बॉलिवूड मधून काम केल्यामुळे त्यांना एक you know कसं टेकिंग असावं, कसं ट्रीटमेंट असावी, थ्रिलर जॉनरचा मूड कसा असावा, लाइटिंग कसं असावं, हे त्यांना खूप चांगल्यारीत्या माहिती होतं.
marathi. हम्म.
That's the reason I guess त्यांनी खूप छान फिल्म बनवली आणि I hope की मराठी प्रेक्षकांना जरा एका वेगळ्या पद्धतीची, वेगळ्या जॉनरची फिल्म अपील करेल आणि मराठी प्रेक्षक थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघतील, because आज मराठी निर्मात्या निर्मात्याला you know खूप गरज आहे प्रेक्षकांची. You know marathi प्रेक्षकांनी सपोर्ट केलं पाहिजे.
Hi.
Hello.
क्या मंजिरी इधर भी लेट यार तू
हाय.
Sorry. Oh, I'm, I'm late, but I'm worth the wait.
at least.
अ, मला सांगा, तुमची चित्रपटामध्ये पण केमिस्ट्री खूप सुंदर दाखवली आहे, कारण की लव्ह स्टोरी आहे, तर तुम्ही ती केमिस्ट्री डेव्हलप कशी केली? म्हणजे मला आता दिसतंय, मी बघताय तुम्ही खूप चांगले मित्र आहात, तर ती केमिस्ट्री तुम्ही डेव्हलप कशी केली?
नाही, ऍक्च्युली डेव्हलप करायची गरज नाही लागली केमिस्ट्री, because ना काही माणसं अशी असतात की तुम्ही भेटूनच तुम्हाला चांगले वाईब्स येतात, पॉझिटिव्हिटी येते आणि you know you get along immediately. So मला आधी ऑनेस्टली प्रेशर होतं की because मंजिरीने खूप बॉलिवूडमध्ये काम केलंय, खूप दिग्गज लोकांबरोबर काम केलंय, स्वतः खूप मोठी बॉलिवूड ऍक्टर आहे, तर माझ्यासारख्या एका साध्या मराठी ऍक्टरला किंमत देईल का किंवा कशी वागवेल.
हा. हो.
So मला no no अगं नाही नाही तिने No no तिने खूप तिने खूप
He's just so humble. <laughs> He's very humble. He's such a good actor himself. And अरे अरे अ, कुछ कुछ लड़कियां हैं, मतलब मुझे एकदम लाइक सडनली उनको पता चलता है मैंने पुष्कर जोग के साथ काम किया है, तो they like तुम्ही पुष्कर जोग बरोबर काम केलं अँड ऑल that. अरे वाह पुष्कर, <laughs> तू तो छाया हुआ है.
अगं मलाही मलाही नंबर पाठवतो, मलाही नंबर पाठव त्यांचा, मलाच माहित नाही.
अ, Pushkar, a,
नाही पण you know honestly first day पासून आमची केमिस्ट्री हिट झाली. म्हणजे she is a very good actor तर आहेच, पण ह्युमन बिंग म्हणून खूप पण खूप चांगली आहे.
हम्म.
मंजिरी, आपसे मैं एक सवाल पूछूंगी कि जैसे कि आप हिंदी और बॉलीवुड से आते हो, तो आपने marathi पे कैसा काम किया और marathi को आपने कैसा डेवलप किया है?
मैं हिंदी और बॉलीवुड से तो आते, इंडियन फिल्म इंडस्ट्री से आती हूँ, बट माझे आई बाबा दोघे महाराष्ट्रीयन्स आहेत आणि ते दोघे एमपीचे.
Yeah.
पण तर because they were from M P, ते घरी लाईक you know लहानपणी हिंदीमध्ये बोलत होते आणि माझे बाबा आर्मीमध्ये होते, तर आम्ही नॉर्थमध्ये जास्त राहिलोय. तर लाईक you know मी मैं पूरी इंडिया में लाईक लिटरली पली बड़ी हूँ, you know so Hindi was a common language. तर माझी हिंदी चांगली आहे, पण मराठीमध्ये मला थोडं प्रॉब्लेम होतं, पण मला सगळं कळतं आणि मी खूप इझिली मॅनेज करू शकते. Like if I am given the correct grammatic things, you know me like film मध्ये तुम्हाला अगदीच कळणार नाही की मला मराठीमध्ये थोडं प्रॉब्लेम होतो, कारण I think I I worked very hard and Pushkar really helped me a lot during the shoot. So खूप डोकं खाल्लं मी त्याचं.
पुष्करने पुश केलं तुला marathi शिकायला.
नाही नाही मी तिने <laughs> नाही नाही ऑफकोर्स तिचं ऑफकोर्स मराठीवर तिने खूप मेहनत घेतली आणि आम्ही खूप सीन्स वर्कआउट करायचो, you know improvise करायचो.
पुष्करने पुश केलं marathi शिकायला.
सो एक overall you know I think film छान झाली आहे, आमचे सीन्स खूप छान झालेत आणि तुम्हाला एक खूप सरप्राईज एलिमेंट मिळणार आहे. जेव्हा सस्पेन्स कळेल ना फिल्मचा, तेव्हा you will be shocked, happily shocked.
म्हणजे अं, जसं की एक कॅरेक्टर आपण जेव्हा डेव्हलप करतो तेव्हा आपल्याला इतकं टेन्शन असतं, पण तू एका चित्रपटात दोन कॅरेक्टर डबल रोल प्ले करते आणि ते तू डेव्हलप केलंय, तर त्यामध्ये तू कशी मेहनत केली आणि कसं स्वतःला स्टेबल ठेवून, कारण की दोन कॅरेक्टर वेगवेगळे आहेत ते तुझे, तर कसं स्टेबल ठेवून ते कॅरेक्टर तू अ, समोर नेलं आहे?
हो हो. तर माझी जी जुळी बहीण असते ती फक्त फिल्ममध्ये पाच दहा मिनिटासाठी आहे. तर but you know to differentiate in the two characters मी थोडंसं त्यांना डिफरंट पर्सनॅलिटीज दिल्या होत्या. So hopefully you will see that in the film as well. तर इतकं डिफिकल्ट नाही झालं माझ्यासाठी, पण मला खूप मजा आली, कारण you know to play double role was like for my for me for the first time. No, actually the second time. I did one in Telugu also. But uh, it was a lot of fun for me, and uh, it was a very difficult role for me in terms of uh, माझ्या कॅरेक्टरला एक आजार असतो प्रोग्रेसिव्ह ब्लाइंडनेसचा आणि त्यात ती आपली दृष्टी हळूहळू गमावते. तर while she is losing her vision, ती आपल्या बहिणीच्या डेथची इन्व्हेस्टिगेशन पण करते. तर you know so like you know throughout the film, like half the film I was blindfolded because of an operation आणि मी सगळ्या जागी धडपड धडपडत होती. I had marks all over my body because falling everywhere.
But it was more of a physical acting, more than like normally, like हम लोग जब acting करते हैं, we normally are only using our eyes and being very subtle because camera छोटी छोटी चीजें भी पकड़ता है, all the nuances the camera catches.
पकड.
So uh, that's the school of acting I come from, where you act very subtle with your eyes and everything. But here, because it was more of a physical performance for me, because eyes could not do anything, it had to be the physical performance. So it was very interesting for me to work on this.
Pushkar, तुझ्या कॅरेक्टर बद्दल काय सांगशील? तुझा रोल आधी केलेल्या रोल्स पेक्षा किती डिफरंट आहे या चित्रपटामध्ये?
खूप डिफरंट नाहीये. एक लव्हिंग हजबंडचा रोल करतोय, मंजिरीचा हजबंड प्ले करतोय, पण तो
तो रिअल लाईफ मध्ये आहे.
That comes naturally to him.
<laughs>
<laughs>
yes yes so you know पण ना मला जेव्हा डिरेक्टरनी ऐकवलं ना, ते म्हणाले की इंटेन्स लव्ह स्टोरी आहे आणि हा असा नवरा आहे की त्याच्या बायकोवर खूप प्रेम करतो, की त्याची बायको एवढा स्ट्रेस घेते आणि त्या स्ट्रेसमुळे तिची दृष्टी हळूहळू कमी होती. So you know it's a very deep kind of a love story from his side to his wife. Yes, grey shade आहे का किंवा काय त्याच्या मागे मिस्ट्री आहे ते माझ्या कॅरेक्टरच्या, हे तुम्हाला फिल्म बघताना कळेल. सो एवढं मी कॅरेक्टर बद्दल सांगू शकतो.
अ, जेव्हा पहिल्यांदा, जसं की रितेशचं दिग्दर्शन आणि अ, कबीर सरांचं पण आहे, तर जेव्हा पहिल्यांदा तुमच्या दोघांसमोर रितेशने स्क्रिप्ट दिली तर त्यावेळेस तुमचं काय रिएक्शन होतं दोघांचं पण रितेश सोबत काम करण्याचं? आणि रितेश सोबत I think मंजुरीने याआधी पण काम केलं आहे, तर तो एक अनुभव कसा होता?
म्हणजे रितेशनी स्क्रिप्ट दिली म्हणजे मतलब ते नाही कळलं.
नो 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 नाही नाही रिते नो नो रितेशनी फक्त कॅमिओ केलाय फिल्म मध्ये,
In the sense, Ritesh
हा, त्यांनी फक्त कॅमिओ केलं.
कबीर सरांनी डिरेक्ट केलं. या या
हो.
डिरेक्टर तेच म्हणतात, म्हणजे रितेशनी आणि दोघांनी जेव्हा अप्रोच केला या चित्रपटाकडे तुम्हाला दोघांना, कारण की रितेशने पण कबीर सरांसोबत आधी काम केलंय.
No, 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 that's a confusion. I think there's, there's a confusion here because uh, रितेशने एक स्पेशल अपिअरन्स केले आमच्या फिल्म मध्ये आणि director, he is not produced or directed the film.
हा, he is not produced or directed.
Okay okay okay, no issues. मेरा ऐसा बोलना था कि जब आपके सामने पहले बार स्क्रिप्ट आई और कबीर सर थे, साथ में रितेश सर भी थे, तो वो कैसा एक
हाँ, नहीं नहीं, वो साथ में रितेश सर नहीं थे. रितेश सर बहुत
अच्छा, सिर्फ कबीर सर ने
<laughs>
बाद में आए हैं.
इंट्रोड्यूस किया.
That is why I'm getting confused because there's a uh, miscommunication there.
Manjiri Manjiri तू समझ गई ना, तू समझ
हाँ, मैं समझ
हाँ.
गई ना?
okay okay.
<laughs> बस बस.
<laughs> So, <laughs> sorry.
<laughs>
No, so uh, Kabir sir को मैं बहुत पहले से जानती थी. तो उन्होंने एक जब वो हिंदी फिल्म बना रहे थे, उन्होंने मेरा ऑडिशन लिया था बहुत सालों पहले एंड uh, वो फिल्म नहीं बनी, बट uh, उनको मेरा ऑडिशन याद था. तो व्हेन uh, जब वो इस फिल्म की कास्टिंग कर रहे थे तो he immediately you know followed up with me कि Manjari, will you be interested in this concept? And I jumped at it. मला खूपच आवडलं. Uh, like, you know, as an actor, I saw a lot of potential to do a lot, you know, give a lot to the film. So um, I was very excited जेव्हा मी स्क्रिप्ट वाचली होती.
सेम प्रश्न पुष्कर तुझ्यासाठी, जेव्हा कबीर सरांनी पहिल्यांदा तुला हा रोल ऑफर केला तेव्हा काय रिॲक्शन होतं? कारण की ही marathi पहिली थ्रिलर, म्हणजे खूप कमी निघतात थ्रिलर,
हो. हो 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 नाही नाही छानच वाटलं.
तर त्यावेळेस
आणि you know सर्वप्रथम कबीर सर सारख्या दिग्गज कॅमेरामॅननी किंवा ते त्यांची पहिली फिल्म डिरेक्ट करतायत आणि त्यांनी ऑफर केली, याचा खूप आनंद होता की त्यांना you know त्यांनी मला कुठेतरी पाहिलं असेल किंवा शोधलं असेल. सो you know खूप छान वाटतं. आणि काय ना, मोठ्या मोठ्या लोकांबरोबर काम करताना तुम्ही सुद्धा खूप शिकता. सो मलाही खूप शिकता आलं. You know जसं मी पहिल्यांदा म्हणालो ना की ते मोठे डीओपी असल्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे की थ्रिलर त्याचं लाइटिंगचं मूड काय असावा किंवा ट्रीटमेंट कशी असावी असावी फिल्मची. सो you know हे हे सगळं प्रोसेसमध्ये खूप शिकता आलं आम्हाला आणि मला खूप छान वाटलं. म्हणजे you know even मंजिरीकडनं खूप शिकलो मी. Because काय होतं ना, ऍक्टर्सच्या मध्ये ना खूप गिव्ह अँड टेक असतं. जोपर्यंत ते गिव्ह अँड टेक नाही होत ना तोपर्यंत सीन्स नाही, मजा नाही येत सीन्स मध्ये. So you know she was so cooperative, त्यामुळे ते सीन्स छान वर्क झाले. इव्हन अनंत जोग आहेत फिल्ममध्ये, उषा नाडकर्णी आहेत. You know खूप त्यांच्याकडनं शिकता येतं आणि मजा आली खूप. देहरादून मध्ये शूट होतं, त्यामुळे थंडीत आम्ही छान शूट केलं जानेवारी फेब्रुवारी मध्ये.
दोन डिग्री
दोन डिग्री खूप, yeah it was freezing cold.
दोन degree.
Yeah मजा आली, मजा आली.
थ्रिलर सिनेमा होता तर तुम्ही सेटवर काय मजा मस्ती केली आहे? म्हणजे जसं की लहानपणापासून आपण किस्से ऐकतो भूताचे असो किंवा असे हॉरर, तर ते तुमच्या लहानपणीचे किस्से आणि तुम्ही सेटवर किती मस्ती केली आहे आणि एकामेकांची किती खेचली आहे थ्रिलर?
<laughs> नाही, हॉरर इफेक्ट साठी मंजिरी इनफ होती सेटवर बस. म्हणजे मला तिला बघूनच हॉरर इफेक्ट तो व्हायचा माझा, त्यामुळे मला काही बाकी बाकी काही
हो,
And I'm more scared of human beings than ghosts, so <laughs> मला नाही भीती वाटत.
गरज नव्हती. नाही नाही खूप खूप आम्ही मजा केली आणि या मजेत अजून मजा आणली ती म्हणजे अनंत जोगांनी. टेरिफिक सेन्स ऑफ ह्युमर आहे त्यांचा आणि आम्ही खूप मजा केली.
कमाल.
ते ते माझे लांबचे काका आहेत, अनंत काका, त्यामुळे आम्ही इतके गप्पा मारले खूप फॅमिली विषयी, इंडस्ट्री विषयी, मंजिरी विषयी आम्ही खूप बिचिंग केलं.
I have to, we have to have a gossip session between you and me, Pushkar. <laughs> Tell me all the bitching about me.
हो, आणि आम्ही आणि मंजिरी आम्ही Gossips, आम्ही खूप गॉसिप्स करायचो इंडस्ट्री बद्दल आणि आम्ही ऑफकोर्स ते सिक्रेट ठेवतो आम्ही ते
बापरे.
मी फक्त ऐकायची, कारण मला मला जास्त ऐका मतलब मुझे सुनने में ज्यादा मजा आता है.
एकमेकांमध्ये, पण
<laughs> पुष्कर की पुष्कर is full gossip, मतलब उसके पास इतनी गॉसिप होती है ना.
मला आवडतं, आवडतं मला gossip.
Who says
No, I do I do. <laughs>
कुछ थोड़ा सा नेटवर्क इशू हो रहा है, किसका हो रहा है मुझे पता नहीं है, बट आप दोनों भी मुझे पॉज दिखाई दे रहे हो.
नहीं मैं नहीं मैं तो वाईफाई में हूँ, मंजरी का पता नहीं, वो मड आइलैंड में किधर समुद्र में या बीच में आई.
प्लीज, मेरा वाईफाई ठीक है.
आपण तिघे आपण तिघेही वायफायलाच कनेक्टेड आहोत, तर आपण आता इथून सरळ जिओला वगैरे दोष नाही देऊ शकत.
हो,
नहीं नहीं आता okay, I think we are okay, network is fine now.
okay.
<laughs>
तर अ, लहानपणापासून आपल्याला आजी वगैरे अशा हॉररच्या गोष्टी सांगत असतात, तर तुमच्या आयुष्यातला असा एखादा किस्सा सांगा की तो तुम्हाला सतत रिकॉल होत असेल.
पण अदृश्य हॉरर फिल्म नहीं है,
हाँ ब- अरे बट वो
it's a
अदृश्य थ्रिलर.
आपको ऐ- ऐसे ही पूछ रहे हैं आपको, ऐसे ही आपको देख के उनको जरा मोटिवेशन आया हॉरर का, इसलिए वो आपको पूछ रहे हैं.
suspense thriller.
<laughs>
नहीं, सबसे ज्यादा डर पुष्कर को देख के लगेगा फिल्म में. You watch it.
देखो, अभी लगा आपको डर उनको देख?
रियली? <laughs> नहीं नहीं वो तो हंसेगी मेरे को.
<laughs> नहीं, एक्चुअली मुझे एक बार हुआ था, मैं अ, मैं एक, एक, एक तेलुगु फिल्म के लिए शूट कर रही थी एंड uh, मेरे रूम में सडनली लाइक you know मुझे लाइक सडनली मेरी नींद नींद खुली and I I saw this hooded figure in front of my bed, like you know like jokered around my mother. So I screamed my lungs out and I was so scared. And then I woke up and my mother saw exactly the same thing. And she screamed her lungs out. And then we were like literally shivering, both of us. So, uh, so I had that one incident.
हो.
So,
मला मला एकच आठवतोय, म्हणजे जबरदस्त फिल्म होती माझी दोन हजार आठ साली. तिथे ना कोल्हापूरमध्ये आम्ही शूट केलं होतं आणि तिकडे शालिनी पॅलेस आहे कोल्हापुरात, कदाचित माहिती असेल तुला.
हम्म.
तर त्या Shalini पॅलेसला ना लोक अशी म्हणतात की ते हॉन्टेड जागा आहे, हॉन्टेड पॅलेस आहे.
Yes.
आणि तिथे आमचा क्रू क्रू राहायचा.
हा.
तर तिथे मला नेक्स्ट डे शूटिंगला मला क्रू सांगायचे की you know अरे इथे फॅनच उलटा फिरतो, किंवा आमचे पाय कोणीतरी ओढले, चादरच ओढली कोणीतरी, किंवा पाय कोणीतरी उचलला वर, कोणतरी दिसलं, असं ते शालिनी पॅलेसमध्ये सांगायचे. पण ते किती खरं किती खोटं माहिती नाही, पण असं म्हणायचे की शालिनी पॅलेस हॉन्टेड आहे.
हो.
yeah.
हम्म.
तर तो एक किस्सा जबरदस्त, जबरदस्त जबरदस्त किस्सा.
हो हो. येस. <laughs>
हाँ,
म्हणजे बॉलीवुड में आपने काम किया है और marathi इंडस्ट्री में आपने काम किया है, तो आपको क्या डिफरेंट फील हुआ है बॉलीवुड?
ये मेरी marathi की पहली फिल्म है. Uh, I wanted to say that it's my first Marathi film, my debut in Marathi.
हाँ, I know आपका debut.
मुझे बहुत अच्छा लग रहा है because मुझे बहुत सालों से marathi फिल्म करनी थी और मैंने कुछ सालों पहले ट्राई भी किया था, लेकिन वो अनफॉर्चुनेटली फिल्म कंप्लीट नहीं हो पाई for different reasons. But I am very excited, finally इतने सालों के बाद मेरी एक marathi फिल्म रिलीज हो रही है.
मी एकदा आपल्या जॉईन झालेल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगते की तेरा तारखेला यांचा चित्रपट येतोय. तुम्ही ट्रेलर बघितला असेल, ट्रेलर कमालीचा आहे. तुमचे काही प्रश्न असतील, ए wow, she is so sweet. <laughs> तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला क्वेश्चन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. मंजिरी आणि पुष्कर दोघंही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतील.
इथे क्वेश्चन्स पेक्षा इथे मंजिरीला प्रपोजल्सच खूप येतात बघा.
और मंजिरी,
पाकिस्तान पाकिस्तानवरनं पण येतात.
हो मी बघते ते
मंजिरी आपको बोल रहे हैं लव you Manjiri वगैरह बोल रहे हैं आपको, आपको कुछ कहना है
I love you too, everyone.
लव, हाँ, लव फ्रॉम पाकिस्तान और love from
उनको?
Lots of love from India.
Chennai वगैरह भी है.
सोनम, जल्द ही मंजिरी का स्वयंवर होने वाला है, तो वो हम सबको इनवाइट करेंगी.
ओह, बड़ी Announcement हुई है letsupp के प्लेटफॉर्म पे कि मंजिरी का स्वयंवर होने वाला है.
Yeah, right. अच्छा. अच्छा. Yeah, right.
तुम्हें मंजिरी मेरे को मारने वाली है अभी जब मिलेगी ना कल.
<laughs>
<laughs> बहुत सारे लोग ज्वाइन हो रहे हैं तो हाँ.
हाँ, एक्चुअली और मंजिरी के फैन फॉलोअर्स बहुत ज्यादा ज्वाइन हो रहे हैं पुष्कर सर यहाँ पर देखा जाए तो.
यस, माझे नाहीच आहे तो, माझे नाहीच आहेत.
आहेत, पण मी मंजिरीची जास्त
I I I I need I need more fans, I need more fans, please can I borrow some fans of Manjiri?
Prove it, is it?
Pushkar sir तुम्हाला कॉम्प्लिमेंट आली आहे की पुष्कर सर तुम्ही marathi इंडस्ट्री मधले लेजंड्स आहात.
<laughs>
Now you can slow down Pushkar. नहीं तो पुष्कर तो इतना रेस्टलेस होता है, ये करना है, वो करना है, वो करना है, वो करना है. Continuously he's busy doing something or the other.
चल आला. अरे बहुत टाइम कम है भाई.
See, you're already a legend, yeah, Pushkar.
एक शुभा म्हणून आहे, पुष्की माझा फेवरेट ऍक्टर आहे, लव्ह you असं तुझ्यासाठी कॉम्प्लिमेंट आली.
No no that
जसं तू म्हटलं की माझे फॅन्स, तर तुझ्या फॅन्स आता एकदम ताबडतोब त्यांचं प्रेम तुझ्यावर दाखवत आहे जितकं आहे.
hello कपिल भाई ऑनलाइन है. कपिल भाई कैसे हो? लव you भाई, shall go long way. Thank you sir. Shahrukh भाई, शाहरुख भाई, शाहरुख जो आलाय ना तो माझा हेअरस्टायलिस्ट आहे शाहरुख भाई.
Wow,
Yeah, we love your movies, thank you. So yeah, please please watch Adrushya.
जैसे आपने बोला वैसे सब.
Yes, thirteenth of May.
हाँ, तेरा तारखेला आहे. और ऍज पर माय रिसर्च मंजिरी खूप चांगलं गाणं म्हणते आणि ही अनाउन्समेंट I think पुष्करनेच केली आहे.
Yes.
तर मंजिरी, आपलं लाईव्ह संपायच्या आधी एक गाणं होऊन जायला पाहिजे.
<laughs>
marathi चालेल, हिंदी चालेल, पण लेट्सअपच्या ऑडियन्ससाठी गाणं व्हायला पाहिजे.
खूप छान गाते, खूप छान गाते मंजिरी आणि ऐकोच.
Okay, I will sing a Marathi song. I just hope uh, I remember the lyrics. So if I mess up, please excuse me. याड लागलं ग, याड लागलं ग, रंगली तुझ्यात याड लागलं ग, वास ह्यो साथी कस्तुरीचा, चाखलाय मार गोड लागला ग, चांद भासतो दिसाच मावळाय लागला, आस लागली
कमाल.
मला ठिकाण माया लागला, याड लागला ग याड लागला, रंगली तुझ्यात याड लागला ग. ओके.
Wow wow, super.
कमाल कमाल होतं गाणं. आणि पुष्कर सर बॉलिवूडमध्ये काम करून झालाय, marathi इंडस्ट्रीमध्ये डेब्यू झालाय. आता मला वाटतं की लवकरच संगीत म्युझिक क्षेत्रात पण मंजिरीचा डेब्यू होणार आहे.
ती करते ऍक्च्युली ना, कुछ कर रही हो ना आप ना?
कमाल गाते.
मी आज टाकणार एक एक व्हिडिओ टाकणार आहे मी संध्याकाळी.
हो, तिने केलं पाहिजे. मी तिला शूटिंग वेळेस पण बोललो की तू you know तुझे स्वतःच गाणी रेकॉर्ड केले पाहिजेस आणि रिलीज केले पाहिजे. You know एवढं टॅलेंट आहे सिंगिंगचं तर why not ना. म्हणजे काश मलाही गाता येत असतं, मी मी पण केलं असतं.
करायला पाहिजे.
नाही, आज संध्याकाळी मी एक एक पियानोवरती एक पीस केलं होतं काल रात्री, ते मी आज टाकणार आहे संध्याकाळी.
मंजिरी आहे.
सो
कमाल. तुम्ही दोघं
गणेश पालव पण आलेले आहेत. नमस्कार गणेश, व्हेरी नाईस, बेस्ट जोडी एव्हर.
हाय गणेश.
हाय, सगळे जॉईन होतात सगळे लोक पटापट. तर आता आपलं लाईव्ह संपायच्या आधी तुम्ही अदृश्यबद्दल काय अपील कराल आपल्या ऑडियन्सला?
मी म्हणेन की you know I need all your blessing. ही माझी पहिली marathi फिल्म आहे, तर प्लीज मला ब्लेस करा. आमची फिल्म बघायला जा थिएटरमध्ये थर्टीन मेला.
पुष्कर सर तुम्ही सिनेमा
हो, सेम सांगेन मी की <clears throat> आम्ही सिनेमा खूप मेहनतीने बनवलेला आहे. खूप जणांची एफर्ट्स आहेत, हार्डवर्क आहे. प्लीज तेरा मेला थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघा, तुम्ही डिसअपॉइंट होणार नाही ह्याची मी तुम्हाला खात्री देतो. खूप छान काम केलंय मंजिरीनी आणि सगळ्याच सगळ्याच ऍक्टर्सनी खूप.
आणि पुष्करनी, सगळ्यांनी
So thank you.
कोणीतरी विचारतं की ओटीटी वर कधी रिलीज होणार आहे सिनेमा, कोणीतरी विचारलंय गुरुदेने.
Yeah, I think after theatrical theatrical release नंतर येईल, एक दोन महिन्यात येईल ओटीटी वर. पण ओटीटी वर बघू नका, थिएटरमध्ये जाऊन बघा. ओटीटीची वाट बघू नका, please थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघा.
please thirteenth May in theatre near you.
<laughs> नाही आणि
आणि आणखी एक कसा,
हा सॉरी सॉरी बोला काय.
तुम्ही बोला, तुम्ही बोला, मी नंतर विचारते.
हा नाही, मी एवढंच अपील करीन महाराष्ट्रीयन ऑडियन्सना की आता कोणीतरी विचारलं होतं की साऊथ इंडियन फिल्मचा चॅलेंज आहे का, तर not only South Indian films, Bollywood films, South Indian films, English films ह्याचा चॅलेंज नेहमीच marathi फिल्म्सला आलेला आहे.
Please.
कारण की जिओग्राफिकली आपण marathi फिल्म्स महाराष्ट्रात आहोत आणि इथे लावतो, marathi महाराष्ट्रात लावतो आणि ह्या सगळ्या लँग्वेजेस सुद्धा महाराष्ट्रामध्ये रिलीज होतात. सो ऑलरेडी एवढे बाकीचे लँग्वेजेस डॉमिनेटिंग आहेत. सो you know marathi फिल्म्सना of course Maharashtrian ऑडियन्सची खूप गरज गरज आहे, अत्यंत गरज आहे. सो प्लीज you know थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघा आणि तुम्ही नक्की नक्की खुश होऊन याल. आणि जसं मी मगाशी म्हणालो ना, एक खूप सरप्राइझिंग एलिमेंट आहे फिल्ममध्ये जो तुम्हाला फिल्म बघितल्यानंतरच कळेल. It's a very shocking element, but it's a very you know happy happily shocking element in the film.
आणि marathi आजकाल खूप जास्त एक्सपेरिमेंट करायला लागले, प्रत्येक जॉनरचा सिनेमा मराठीमध्ये येतोय. तर खरंच मलाही असं वाटतंय की marathi सिनेमांना प्रेक्षकांनी प्रेम द्यायला पाहिजे, सपोर्ट करायला पाहिजे, जेणेकरून आणखी चांगले चांगले प्रोजेक्ट तुमच्याकडून आमच्यापर्यंत पोहोचतील.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि ऑफकोर्स you know बनायला बनवायला पाहिजेत लोकांनी आता थ्रिलर्स आणि horror films and action drama films आणि बनवायला पाहिजेत. And few producers should come out of that comedy zone now. You just make some thrillers and nice horror films, isn't it?
Yes.
Pushkar करतोय ना. He's making full on good, good thrillers right now.
Yes. They are trying trying something different.
Manjiri, आपके लिए एक क्वेश्चन आया है फिर से की आपका इन the sense तुझे बॉलिवूड मधले आता पुन्हा प्रोजेक्ट कधी सुरू होतील किंवा बॉलिवूडमध्ये तू कधी दिसणार आहे परत?
आत्ताच म्हणजे as soon as Adrushya releases, माझी अ, दोन सिरीज येणार आहे. I think one in June and one in July, or both in June, I am not sure. So ते येणार आहे. मग आता मी त्यांचं नाव सांगू नाही शकत till they announce it themselves. But uh, the trailers will be out soon, and uh, so you'll see me very, very, very soon. Like in one or two.
कमाल. Pushkar sir, तुमचा पण फॅन म्हणतोय की तुमचा काही विचार आहे का बॉलिवूडमध्ये पदार्पण करायचा?
नाही, माझा माझा हॉलिवूडचा पण विचार आहे, पण घ्यायला पाहिजे ना कुठेतरी.
<laughs>
<laughs> नाही नाही <laughs> नाही नाही खूप मोठं समुद्र आहे.
No, why not, yaar? Why not? Huh.
चलो, next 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 I will work with Tom Cruise in Mission Possible
I'm, I'm supporting you, Pushkar. I'm totally supporting.
Oh,
eleven or something. <laughs> No, no, honest
we are waiting for it असं म्हणू आम्ही आता.
God willing.
on honestly, Sonam, you know, sky is the limit. You should just go for it. Have have big aims in life आणि everything is possible. Hard work केलं तर सगळं पॉसिबल आहे. So you know you should you should just work hard and go for it, you know.
आणि आजकाल
Um, yeah,
आणि एक artist म्हणून एवढं सगळं एक्सप्लोर करायलाच पाहिजे.
absolutely. You should you should तुम्ही वेगळे वेगळे रोल्स स्वीकारले पाहिजेत, चॅलेंजिंग रोल्स स्वीकारले पाहिजेत, characters.
Different role, different.
You know that's why I did Tamasha Live. ह्याच्यानंतर येते फिल्म आणि विक्टोरिया पण येते. Victoria is a horror film. So ते मी खूप इन्फ्लुएन्स्ड होतो मंजिरीच्या कॅरेक्टरवरनं, त्यामुळे विक्टोरिया मला सुचलं फिल्म करायला.
ओ
सो you know हा सो सो Victoria आहे.
You were influenced by my character or me?
काय
<laughs> So so yeah, no, खूप हाय एम्स आहेत माझे फॉर शुअर. पण ऑफकोर्स you know काय असतं, everything depends on your destiny also. Everything is destined. How much ever hard work you do in life, everything is destined. So keep working hard and you know leave it to God. चांगल्या माणसांबरोबर चांगलंच होतं. So you know give it your best shot.
कमाल ट्रेलर कमाल झाला आहे अदृश्यचा आणि तेरा मेला अदृश्य रिलीज होत आहे. तुम-, तुम्हा दोघांना अदृश्यसाठी खूप खूप शुभेच्छा.